महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याण यांच्या हद्दीमध्ये काल एक अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याची हकीकत अशी आहे की एक महिलांनी अ, जिममध्ये जाण्यासाठी, कल्याण रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी एक ओला उबर ॲपवरनं रॅपिडो मोटरसायकल बुक केली होती. रॅपिडो मोटरसायकलचा चालक त्यांना पिकअप करण्यासाठी आला होता. त्यांच्या मोटरसायकलवर ते बसून जात असताना त्यांना इच्छित स्थळी न नेता दुसऱ्या मार्गाने घेऊन जात जाऊन त्यांना सुमसाम स्थळी नेऊन अ, त्यांच्या गळ्यातील चेन आणि त्यांच्या गळ्यातील इतर साहित्य, पर्समधील पैसे हे चोरण्याचा बळजबरीने प्रयत्न केलेला आहे. तसेच त्याचे अ, त्यांच्या अंगाशी छेडखानीसुद्धा केलेली आहे. त्या अनुषंगाने अ, म- महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय जानू पवार हे करीत आहे. या गुन्ह्यामध्ये आम्ही त्या रॅपिडोचा ड्रायव्हर जो आहे सिद्धेश संदीप परदेशी यालाही अटक करण्यात आलेली आहे. त्याला मान्य न्यायालयात हजर केलं असता त्याला पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे आणि या गुन्ह्याचा तपास अ, चालू आहे.